त्या मी बैलगाडी पण चालवली, पट पण हकलला आणि मला असं वाटतं का मुख्यमंत्री, पंत पंतप्रधान हे जेवढं महत्त्वाचं पद आहे त्याच्यापेक्षा एक सेवकाचं पद हे त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे.
परवा परवा.
आणि आमच्या अपेक्षा त्याच आहे का एक सेवक म्हणून कायम आयुष्यभर जब तक हम जिंदा रहेंगे तब तक एक सेवक बनके रहेंगे हम.
ते मुख्यमंत्री काय म्हणाले होते ना, रिक्षा चालवला की मुख्यमंत्री म्हणता येतं म्हणून म्हणाल तेवढंच.
बरं, ऐका ना, ऐका ना.
नाही, मी फक्त ट्रायल घेतली हो.
बरं, असं आहे, माझा व्यक्तिगत अनुभव सांगतो. मी स्वतः यांना भेटलेलो होतो ह्याच्यामध्ये, समाज कल्याणमध्ये.
हो हो हो
आमच्याकडे छोटीशी बातमी पण लागली होती त्याची.
हो
पण मला त्या अधिकाऱ्यांनी, मी त्या फोन केला मुंबईच्या अधिकाऱ्याला की अर्ध्या तासात की ह्यांच्या याच्याऐवजी मला वाटतं कोणतरी होता आमच्या, तुम्ही आमचं म्हणणं घ्या.
असं आहे का?
म्हटलं अरे बाबा, तुझं नावच नाही घेत तर तुझं कशाला म्हणणं घेऊ.
हो हो.
नहीं नहीं
त्याला स्पे- मी पाहिलं ते असं कमी जास्त नाही होत.
नहीं नहीं, ये ऐसी रहते, जैसा बोले वैसा कर सकते हैं.
हा हा झटके मारतो, पण त्याला कमी जास्त नाही करतायत.
वो झटके मार रहे, झटके. हाँ. नहीं, हाँ, भाग के आगे भागने से.
असं केलं का गटकीनं खडा होत.
हाँ.
कठीणच आहे ते. या.
ए, हलू नका. काय अनुभव आहे रिक्षा चालवण्याचा?
हा, रिक्षा चालवायचं तो एकदम स्पीड पकडतं, म्हणजे स्मूथली ते चालू नाही होत, झटका घेतं आणि झटका गेल्यावर जेव्हा ट्रॅक्टर सुरू होतं ना तसा तो सुरू होते. तर हे एक मोठं आहे. पंचवीसच्या स्पीडच्या वर तो धावत नाही आणि बॅटरी जे करारनाम्यात दिली त्याच्यापेक्षा कितीतरी कमी कि किलोमीटर ते चालतं आणि चार्जिंग पण होत नाही. तिसरा असं का मागं जो ठेवलेला आहे म्हणजे अं, दोन माणसंच बसल अशी व्यवस्था आहे. आता दोन माणसं घेऊन भाडं कसं पुरणार? हा मोठी अडचण आहे. स्पीड नाही, बसण्याची व्यवस्था बरोबर नाही. त्यांना दिव्यांगाच्या आयुष्यातलं दुःख कमी करण्यासाठी केलेली व्यवस्था सरकारनं जे चांगल्या भावनेतून केली होती त्याचा सगळा धिंगाणा झालेला दिसतो. म्हणजे दुःखात सुखाचा कुठेतरी क्षण यावा ते तर भेटलंच नाही, पुन्हा रिक्षाच्या माध्यमातून दुःख नशिबी आलं असं एक चित्र आहे. गाडी रोजगार उपलब्ध होतच नाही आहे.
हम्म.
उलट कंपनीवाल्यालाच रोजगार उपलब्ध झाला, दिव्यांगाला झाला नाही आणि म्हणून त्याच्या थोबाडीत मारली
ठीक आहे, धन्यवाद. आपण पाहतोय की हे सगळे
नाही. आणि अं, सगळ्याच गोष्टीत ही गाडी कधी पण नाही, याचा बॅलन्स बरोबर ठेवल्या गेलेलं दिसत नाही आहे.
हम्म, हम्म.
आणि बऱ्याच दिव्यांगांना आमच्याकडे तक्रारी केल्या आणि मग आज सगळ्या एम डीला पण मी इथं बोलावलं होतं, त्या कंपनीच्या माणसाला बोलावलं. कंपनीचा एम डी आलाच नाही, त्यांना कोणता तरी थातूर मातूर माणूस पाठवून दिला.
बर, तुम्ही रिक्षा सुद्धा चालवलेला आहे. आपण परत एकदा जर तुम्ही दाखवलात रिक्षा थोडासा चालवून कशी चालू का?
हम्म. आता काय कसं चालवा त्याला आता डबल अधिकारी नाही, त्या कर्म एम डी कंपनीच्या माणसाला.
<laughs> काही नाही या. कंपनीच्या माणसाला अ, बच्चू भाऊनी या ठिकाणी आहे.
सुमित
भाऊ इथंच थांबा ना, इथंच बसा. हा या असं पलटून घेतो ना.
पुन्हा एकदा रिक्षा जे आहे ते बच्चू कडू हो फिरवून घ्यायला हरकत नाही.
सुमित कॉड घे काढून.
रिक्षा चालवली का डायरेक्ट सीएमची नंबर आहे ना आपल्याकडे?
काय होतं?
हँडब्रेक.
कोणाला थोडं माहिती.
हा
हो हो, एक मिनिट बाजूला सर.
हा काय
घ्या घ्या.
त्याला स्मूथली झाले पाहिजे, हा जात नाही.
धक्के
हा मोठा फॉल्ट आहे.
हे जी रिक्षा बनवली गेली ते चुकीच्या पद्धतीने बनवली.
एकदम चुकीच्या पद्धतीची बनवलेली आहे. याला बरोबर नाही चालत. याचे याचे जे प्रॉब्लेम आहे बाकीचे, म्हणजे दिव्यांगांना जे प्रॉब्लेम येतं, तर बटणे रिव्हर्स जे दिले आहे ते बटन कधी दबन ते सगळं बॅटरीची चार्जिंग बरोबर होत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
चार्जिंग करायला गेलो तर चार्जच होत नाही.
ओके.
आणि मागं जो पेज दिलेला आहे तो एकदम कमी आहे. चार माणसं बसणं म्हणजे सर्कस आहे ते.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानं प्रवासी इथं येणार नाही ना. याची स्पीड आहे पंचवीसच्या वर जात नाही.
हम्म, हम्म.
ते म्हणतात आपण दिव्यांग आहे म्हणून स्पीड कमी केला.
हम्म.
तर ह्या दिव्यांगांनी आंतरराष्ट्रीय चषक घेऊन आले, सुवर्ण पदक आले.
हम्म, हम्म.
जे चांगल्या माणसाला सुवर्ण पदक आणता आले नाही ते दिव्यांगांना आणले आणि यांच्या गाडीची स्पीड पंचवीस करून टाकली.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आता जर कमी स्पीडच्या गाडीमध्ये लोक बसणार का? असे सगळे फॉल्ट करून ठेवलेले दिसतात एकंदरीत. आणि म्हणून त्या त्याला आम्ही एम डीला बोलावलं होतं कंपनीच्या, तो आला नाही. त्यांना एक माणूस पाठवला, त्याला मराठी समजत नाही. ठीक आहे, त्याला म्हटलं ये सब फॉल्ट है कैसा निकालेगा? तो मेरे को नहीं पता, बोले वो एम डी को बात करना. मग तू आया काय आलं नाही, मग त्याला तो ठोकला आम्ही धरून.
गेली घेतल्या घेतल्या दिवशी
नाही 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 माझी गाडी चाललीच नाही सर. माझी गाडी जी चालली ना, तर जागेवर जशी बंद पडली तर त्यांनी स्वतः बाजूला काढून दिली ती, कोणी?
हम्म हम्म त्यांनी टो केली.
राहुल साहेबांनी. मग ते बाजूला काढायच्या नंतर त्यांनी कशी आणली ते मी गाडीमध्ये नव्हतो, असं आहे. त्यामुळं मग अं, नाही, तो करून
तुम्ही टो करून नेली गाडी? ताई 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 तुम्ही टो करून नेली गाडी?
ताई, तुम्ही बोला. ताई, तुम्ही बोला.
आ, माझी गाडी ही रस्त्यानं नेतानाच बंद पडली.
हा,
टोचिंग करून घरी नेली, जशी नेली तशी लावून दिली.
किती खर्च आला टोला?
खर्च का खर्च आता ते माझ्या पोराला माहिती आहे, बहिणीच्या पोराला
आता कुठं गाडी आहे?
बर बर आता
खर्च त्याला
अं,
गाडी कुठे आहे?
मोकीन गाडीला.
मुकिंदवाडी मुकिंदवाडी.
बर, हे हे काय सा- हे असे अनुभव ऐकल्यानंतरची काय प्रतिक्रिया?
हा, असं म्हणूनच तर मारलं ना त्याला मी.
आणि ऐका ना सर, त्यांचं काय मत आहे, त्यांचं काय सांगणं आहे माहिती आहे का,
तुम्ही सांगा यांच्या आयुष्यात.
हम्म
की ते म्हणतात उन्हात चालू नका, पावसात चालू नका आणि धुळीत चालू नका, हिवाळ्यात चालू नका.
हम्म हम्म फरक सांगा.
ही जी मिटिंग आहे ना, ज्या टायमाला आम्हाला बोलवलं होतं, आमचे सही अंगठे घेतले, त्या टायमाला तुम्ही राहुल साहेबाला समोर आणा त्यांना.